संघर्ष योद्धा मनोज जरांगे यांना जिवे मारण्याचा कट रचल्याप्रकरणी दोघांना जालना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये संशयित अमोल खुणे आणि दादा गरुड अशी आरोपींची नावं आहे. या प्रकरणी गोंदी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींची पोलीस कोठडीची मागणी करणार आहेत. त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांनी दिलेल्या व्हिडिओ पुरावे यांचा तपास सुरू असल्याचं पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी म्हटलं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
आम्हाला काल पहाटे जरांगे पाटील, श्री मनोज जरांगे पाटील याच्या सहकारी कडून तक्रार अर्ज प्राप्त झाला होता धमकी देणे आणि कट रचण्याबद्दलचा. त्या अनुषंगाने काल दिवसभर चौकशी केल्यानंतर रात्री उशिरा गोंदी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे BNS कायद्याअंतर्गत कलम 55 आणि 61, 55 आणि 61 अंतर्गत. आणि त्या अनुषंगाने अर्जामध्ये जो दोन नाव दिलेले होते, दादा गरुड आणि अमोल खुने, हे दोन आरोपीला पोलिसांनी अटक केलेला आहे आणि पुढचा तपास आता त्यांना PCRची मागणी करणार आणि पुढचा तपास करणार आहे.
अजून काय त्याच्याकडून माहिती कळाली?
नाही, अजून आता अटक केलाच आहे ना, सकाळी अटक केला आहे, आता त्यांच्या PC साठी घेऊन जाणार आहे आणि ते PC मध्ये पुढचा सगळा तपास होतील.
त्यांनी जी धमकी दिली ती कशा प्रकारे होती? फोनवर होती का कसं?
आरोप असा आहे की त्यांनी कट रचला, काही त्यांनी व्हिडिओज वगैरेमध्ये कन्फेशन दिलेलं आहे अंतरवालीमध्ये जाऊन. ती व्हिडिओज वगैरे सगळा विश्लेषण सुरू आहे आणि अजून खूप इनिशियल स्टेजमध्ये तपास आहे, पुढे तपासामध्ये कळेल सगळी गोष्टी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.